आजच्या आपल्या या संमेलनाच्या उद्घाटक रसिका आगाशे यांचं स्वागत प्रतिमा परदेशी करतील अशी मी त्यांना विनंती करते. टाळ्यांचा गजर होत राहिला पाहिजे. माननीय रसिका आगाशे अयूब, लेखिका, सिने अभिनेत्री व नाट्य दिग्दर्शिका, मुंबई. माननीय रसिका आगाशे अयूब. 1999 पासनं विद्रोही मराठी साहित्य संमेलनाचा जो पाण्यासारखा प्रवाह सुरू झालाय त्याबद्दल नरेश सक्सेनांच्या खूप सुंदर ओळी आठवतात. ते म्हणतात की बहते हुए पानी ने पत्थरों पर कितने निशान छोड़े हैं, बहते हुए पानी ने पत्थरों पर कितने निशान छोड़े हैं, अजीब बात है पत्थर ने पानी पर कोई निशान नहीं छोड़ा. तर आजच्या आपल्या अध्यक्षीय भाषणाकडे आपण जाण्याच्या आधी आजचं आपले जे उद्घाटन झालेलं आहे आणि ते वैशिष्ट्यपूर्ण उद्घाटन झालंय, मला असं वाटतं की एवढं वैशिष्ट्यपूर्ण उद्घाटन आजपर्यंत आमच्या वर्धेच्या भूमीवर आम्ही तरी बघितलेलं नाहीये, त्यामुळे जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. आजच्या आपल्या कार्यक्रमाच्या उद्घाटक माननीय रसिका आगाशे अयूब यांच्याबद्दल सांगायचं झालंच तर मेरे प्यारे प्राईम मिनिस्टर या बॉलिवूड चित्रपटातील राबिया यांच्या भूमिकेमुळे रसिका आगाशे अयूब ओळखल्या जातात. BHK भल्ला हल्ला.com, आजी, 1 ते 4 बंद व अलीकडील विद्रोही कथाकार जयंत पवार लिखित व झी निर्मित महबळीफ या मराठी हिंदी चित्रपटातील त्यांच्या विशेष भूमिका परिचित आहेत. तिचं शहर होणं या 10 आंतरराष्ट्रीय पारितोषिक प्राप्त चित्रपटाच्या त्या लेखक दिग्दर्शक आहेत. पोपटपंची, चहेता, हारूस मारूस, सतभासे रईदास, हम पंछी लहरों के, वेडिंग अल्बम, इस कमबख्त साठे का क्या करे अशा अनेक हिंदी, मराठी, इंग्रजी नाटकात दर्जेदार अभिनय करणाऱ्या आगाशे अयूब दिल्लीच्या नॅशनल स्कूल ऑफ ड्रामामधून नाटकांसंबंधी विशेष प्रशिक्षण त्यांनी घेतले आहे. त्याचवेळी विविध हिंदी, मराठी, इंग्रजी आणि संस्कृत नाटकांमधूनही त्यांनी भूमिका केल्या. अनपॉज्ड नया सफर या वेब सिरीजमधूनही त्यांनी काम केलं. अनेक हिंदी, मराठी जाहिरातींमधून त्यांनी काम केलं असून मबिंग असोसिएशन या थिएटर ग्रुपच्या त्या सहसंस्थापक आहेत. या ग्रुपच्या वतीनं विविध भागातील नाट्यलेखक आणि दिग्दर्शक, अभिनेत्या म्हणून त्या ओळखल्या जातात. मी मंचावर आमंत्रित करते माननीय रसिका आगाशे अयूब यांना.
मंचावरील सर्व मान्यवर आणि माझ्या साथींनो, माझ्याकडनं प्रेमाचा जय भीम, लाल सलाम. मी जसं की सांगण्यात आलंय, मी नटी आहे, त्यामुळे मला कोणीतरी लिहून द्यावं लागतं मग बोलता येतं खरं तर. पण गेल्या काही वर्षांमध्ये इतक्या पटापटा गोष्टी घडायला लागल्या आहेत की लेखक इतके लवकर नाटकं लिहित नाहीयेत की ज्याच्यावरती आम्हाला अभिनय करता येईल. सो आम्हीच लिहायला लागलो, काही गोष्टी करायला लागलो. मला आज काही गोष्टींबद्दल एकतर खूप खूप धन्यवाद की मला या साहित्य संमेलनाच्या ठिकाणी विद्रोही साहित्य संमेलनाची उद्घाटक म्हणून बोलवलंय. मी पुण्याची आहे, त्यामुळे मी इतकी विद्रोही नव्हते आधी. गेल्या काही वर्षांमध्ये ज्या गोष्टी घडत आहेत मी अजूनही समजून घ्यायचा प्रयत्न करतेय. मी असं म्हणते, मी सध्या नुकतीच विद्रोहाच्या तारुण्यात पोचलीये. काही गोष्टी मला कळत नाहीयेत. आत्तापर्यंत मला नेहमी असं वाटायचं की सरकार जे निर्णय घेतेय त्याचा काही बहुतेक माझ्याशी संबंध नसणार आहे. हळूहळू असं वाटायला लागलंय ते माझ्या घरातलेच निर्णय घ्यायला लागलेत. मलाच सांगायला लागलेत की तू कोणाशी प्रेम करायचं नाहीस, कोणाशी करायचं, तू कसे कपडे घालायचेस, तू काय खायचंस काय खायचं नाही. मला असं वाटलं होतं की 18व्या वर्षी मला मत द्यायचा अधिकार मिळालाय, पण मला नवरा शोधायचा अधिकार मिळाला नाहीये हे मला कळलं नव्हतं तेव्हा. हे त्यांनी मला नव्याने सांगायला सुरुवात केली आहे. सो अशा काही गोष्टींमधनं माझी एक विद्रोहाची भूमिका हळूहळू बनत गेली आहे. आणि मला एक महत्त्वाचं असं सांगावंसं वाटतं की मी ज्या लहानपणी ज्या पद्धतीच्या घरातनं वाढले, आमच्याकडे ना नेहमी असं म्हटलं जायचं की तुम्हाला ना एकतरी मुसलमान मारता आला पाहिजे. मी एका मुसलमानाशी लग्न केलं, तो म्हणतो मी ऑलमोस्ट तेच केलं. पण अगदी खरं सांगायचं तर मी कुणाशी किंवा कुणाबद्दल द्वेष बाळगतीये याबद्दल मला काहीच कल्पना नव्हती. आणि माझ्यासारख्या असंख्य लोकांना मी अनेकदा तेच सांगते. हल्ली मी विचारते की तुमचे 5 मुसलमान मित्रमैत्रिणी सांगा, तुमचे 5 दलित मित्रमैत्रिणी सांगा, मग आपण बोलूयात या विषयावरती. कारण आपण ओळखतच नाही, आपली ओळखच नाहीये आणि आपण काहीतरी एक मत ठरवून घेतलेलं आहे, एक द्वेषाची भूमिका घेतलीये. तर कारण मला खरंच असं खूप प्रॉपर भाषण देता येत नाही, तर मी माझ्या 2 छोट्या छोट्या कविता आहेत त्यांच्यातनं मी काही सांगायचा प्रयत्न करते.
मी या मुद्द्यावरती मला विशेष बोलायचं आहे, कारण आता एक 14 पर्यंत ना माझं लग्न होऊन खरं तर खूप वर्ष झाली आहेत, पण 2014 पर्यंत मला कोणी काही विचारलं नाही विशेष. आता अचानक लोक मला विचारायला लागलेत, काय मग love jihad का, का घर वापसी? आता हा शब्द कुठून कॉईन झालाय, तो का माझ्या घरावरती असा फणा काढून बसलाय मला कळत नाहीये. आणि याच्यानंतर मी घेतलेली कुठल्याही भूमिकेबद्दल जे काही बोललं जातंय ते वेगळंच आहे, त्याच्याबद्दल मी सांगेन. पण मला मुळात असं वाटतं की कुठल्याही धर्माबद्दल, कुठल्याही जातीबद्दल, कशाही बद्दल आपण काय विचार करत असतो हे सांगणारी एक छोटीशी कविता आहे. मैं हमेशा सोचती थी मुसलमान कैसे से होते हैं, मैं हमेशा सोचती थी मुसलमान कैसे से होते हैं, कहाँ रहते हैं, गंदगी से भरे मोहल्ले, कटे लटके जानवर, दंगाई तस्वीरों में टोपी पहने जवान लौंडे, पाकिस्तान जीतने पर फूटने वाले पटाखे. मैंने उनको सुना नहीं था, मैंने उन पटाखों को सुना नहीं था, उनके बारे में सुना था. मैं हमेशा कहती थी मुसलमानों को इस देश में डरने की क्या जरूरत है, किसी के आगे, किसी के नाम के आगे मोहम्मद लगा हो तो उसकी अलग जांच थोड़ी होती है, किसी की दाढ़ी बड़ी हुई है तो रेलवे स्टेशन पर उसकी अलग तफ्तीश थोड़ी होती है. अल्पसंख्यक होने का डर, मैंने इस डर को नहीं देखा था, मैंने सिर्फ इसके बारे में सुना था. और फिर वो भी दिन आया जब ब्याह कर एक मुसलमान के घर आ गई, और फिर मैं हमेशा की तरह कुछ कह ही नहीं पाई कि ये घर मेरे हिंदू घर जैसा ही था, बिल्कुल वही बेटों के लिए परेशान होती अम्मी थी, वही बहू बेटी का लाड प्यार था, वही पढ़ाई की जिद थी, वही देश का नाम रोशन करने का ख्वाब भी था. पर क्या ये देश मैंने इनका रहने दिया था? क्योंकि इतने साल से मैंने इनका साथ महसूस ही नहीं किया था, बस इनके बारे में सुना था. आणि आता हे जी कमाल आहे की हे लग्न झाल्यानंतर आता अचानक हा जो एक शब्द यायला लागलाय love jihad. हल्ली तर जिहादचे खूप कार्यक्रम झालेत, म्हणजे विविध पद्धतीचे जिहाद. मला वाटतं मुसलमानांपेक्षा जिहाद हा शब्द काही टीव्ही अँकर्सना जास्त आवडतो, त्यांनी त्याच्याबद्दल खूप लिहिलं बोललं गेलेलं आहे. आणि मी नेहमी असं म्हणते की जे कोणी मला विचारतात की अरे तुमचं love jihad झालंय का, तर मी म्हणते नाही हो, आंतरधर्मीय लग्न झालंय. स्पेशल मॅरेज ऍक्ट याच्याबद्दल कुणाला माहिती आहे का? नसेल तर आपण त्याच्याबद्दल बोलूयात. असे एक ना खूप प्रश्न यायला लागतात आणि त्या प्रश्नांची उत्तरं नसतात किंवा किंबहुना प्रश्नांची उत्तरं नको असतात. मी उत्तरं द्यायचा प्रयत्न करते. आता काय झालं ना, वेगाने खूप गोष्टी बदलायला लागल्यात. सोशल मीडियावरती आम्ही आमची मतं व्यक्त करतो आणि रोज ट्रोल होतो.
तर मला रोज साधारणपणे माझ्या मेसेज बॉक्समध्ये कसा माझा नवरा मला कापून टाकणार आहे आणि पेटीत ठेवणार आहे किंवा मला तो तलाकच देऊन टाकणार आहे, त्याचे असतील कुठेतरी 4 बायका वगैरे, असे खूप मेसेजेस येतात. आणि मी खूप इमानदारीत पहिल्यांदा उत्तर द्यायचा प्रयत्न करायचे की अहो नाही हो, स्पेशल मॅरेज ऍक्ट नावाची एक गोष्ट आहे, असं घडतं. पण लोकांना उत्तरच नकोत, कारण मी आता कशाबद्दलही बोलायला लागले की ते डायरेक्टली म्हणतात नाही नाही ते काश्मीरी पंडितांचं झालं तेव्हा तुम्ही काय करत होतात. मी 6 वर्षाची होते तेव्हा, जेन्युअनली मी 6 वर्षाची होते तेव्हा मी काय करणार होते तेव्हा? हा कसा प्रश्न आहे? या प्रश्नाला काही अर्थच नाहीये. पण जसं मी म्हणलो, कुणाला उत्तरं नकोयत. आणि मला असाही प्रश्न विचारायचा आहे की हे प्रश्न फक्त मला विचारले जातात की सगळ्या हिंदू मुलींना विचारले जातात? तर मला असं विचारायचं आहे की किती लोकांना हे प्रश्न विचारले जातात? मी असं जेव्हा कशाही बद्दल लिहिते तर मला ना एक जेन्युइन प्रश्न विचारतात, तिकडे पाकिस्तानात काहीतरी झालंय त्याच्याबद्दल तू का काही बोलत नाहीयेस? कारण मी भारतीय आहे, मी भारतातल्या प्रॉब्लेम्स बद्दल बोलू इच्छिते. पाकिस्तान हे कसं उदाहरण आहे आपल्यासाठी? आपण इतके गरीब झालोय की आपण त्या देशाचं उदाहरण घेऊन जगायचंय आता. पण अर्थात या सगळ्याला काही अर्थ राहिला नाही. आणि दुसरा एक प्रश्न सतत विचारण्यात येतो किंवा सांगण्यात येतो की तुम्हाला भुलवण्यात आलंय, फसवण्यात आलंय. हा जो एक आंतरधर्मीय विवाह थांबवण्याचा प्रयत्न आता चालू आहे, ज्याच्यासाठी एक बिल पास करण्याचा प्रयत्न चाललाय. आणि लक्षात ठेवा, हे आत्ता आंतरधर्मीय, हे उद्या आंतरजातीय होणार आहे. तर आता हा जो आंतरधर्मीय, काय प्रश्न विचारण्यात येतो मुलींना की तुम्हाला ना भुलवलं, फसवलं जातं आणि लग्नानंतर तुमचे हाल होतात. तर आपण आधी एकदा भुलवण्या फसवण्याबद्दल बोलू. हिंदू मुली मूर्ख आहेत असं वाटतंय का सगळ्यांना? आम्हाला अक्कल नाही, आम्हाला ठरवून डिसिजन घेता येत नाही, आम्हाला मुलगा निवडता येत नाही. मग आम्हाला मतदानाचा हक्क का हो दिलाय? आम्हीच तर निवडलंय ना तुम्हाला तिकडे. एकदा ठरवा आम्ही निवडायचंय का नाही निवडायचंय. आणि दुसरं म्हणजे या सगळ्यामध्ये मुलींना प्रॉपर्टी सारखं वागवण्यात येतंय हे लक्षात येतंय का? कारण काय आहे ना, आम्ही फक्त एक नंबर होतो, बरोबर? आम्ही आधी आमचा धर्म कुठला हा एक महत्वाचा विषय आहे याच्यामध्ये. आधी कुठला धर्म असतो? जो बापाचा धर्म असतो तो. मग कुठला धर्म असतो? जो नवऱ्याचा धर्म असतो. म्हणजे आम्ही ना संख्या आहोत, त्यामुळे ती कंट्रोल केली पाहिजे, बायका इकडून तिकडे नाही गेल्या पाहिजेत. हे किती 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 जुन्या काळातल्या बायकांसारखं आपल्याला शिकवण्यात येतंय, हे कळतंय कोणाला? याच्याबद्दल काही कोणी का बोलत नाहीये? कारण हे आंतरधर्मीय नाहीये, हे बायकांबद्दल आहे मुळात. त्यांनी कसं वागायचं कसं नाही ह्याच्याबद्दलचे निर्णय घेण्यात येत आहेत आणि त्याच्यासाठी आपण बोललंच पाहिजे.
दुसरं मला असंही सांगायचंय की आम्ही सावित्रीच्या लेकी म्हणून मिरवतो ते काही शोभायात्रेतल्या भावल्या नाही होत. नाही, आता सध्या जाऊ दे, सावित्रीबाईंचेच दिवस बरे चालले नाहीयेत, तर आपण माझ्याबद्दल काय बोलणार आहोत इथे. त्यांच्यावर चिखलफेक आपण आत्ताही चालूच आहे, चालूच ठेवलेली आहे लोकांनी स्वतःच्या. आणि दुसरा एक तो मुद्दा आहे की तुम्ही मुसलमानांशी लग्न केलं तर तुमचे हालहाल होतील. माझा एक प्रश्न आहे, इथे असलेल्या सगळ्यांनी घरी जाऊन आपापल्या शेजाऱ्यांनी विचारा, आपल्या धर्मात, जातीत, अगदी पोटजातीतही लग्न करून फक्त सुखी आहेत अशा किती बायका आहेत? अशा किती बायका आहेत ज्या फक्त आपल्या धर्मात लग्न केल्यामुळे किंवा जातीत धर्म त्यांचा छळ होत नाहीयेत? मग आपण ज्या रोजच्या वृत्तपत्रात येणाऱ्या बातम्या आहेत, हुंडाबळीच्या, जाळून मरणाऱ्या, पोरांसकट आत्महत्या करणाऱ्या, नाही इतकं कशाला, नवऱ्याची मर्जी आहे म्हणून त्याच्यासमोर मान तुकवून आयुष्यभर स्वयंपाकघरात राहणाऱ्या बायका, मुलगा व्हावा म्हणून अघोरी अत्याचारांना सामोऱ्या जाणाऱ्या बायका, कोणाची मनात येत नाही, मनातलं बोलता येत नाही म्हणून घुम्यासारख्या राहणाऱ्या किंवा मग आदळआपट करणाऱ्या कर्कश बायका, या सगळ्यांनी आंतरधर्मीय विवाह केलेत. नाही, लग्न आणि स्त्रिया हा खरं वेगळाच विषय आहे, त्याच्याबद्दल आपण नंतरच बोलूयात. पण धर्म आणि हा स्त्रिया हा मात्र विषय आहे. बाई तुझा धर्म कोणता हे एकदा ठरलंच पाहिजे. आणि मला जेन्युअनली असं विचारावं असं वाटतं, आमच्यावरती मुळात लग्न होऊन काय होणार आहे, तर कुठल्या तरी एका परधर्मीय माणूस आमचा उपभोग घेऊ शकणार आहे असं जे वाटतंय, त्या सगळ्यांना मला असं विचारावं असं वाटतं की आमच्या योनीवरती कुठल्याही धर्माचा ठप्पा मारलाय असं तुम्हाला का वाटतंय? तो नाही मारलेला आहे. आणि दुसरं असंही की आम्ही म्हणजे फक्त आमची योनी असं नसतं, तो आमच्या शरीरावरचा एक 2-2.5 इंचाचा भाग आहे, त्याच्या व्यतिरिक्तही आमचं व्यक्तित्व आहे. सो प्लीज त्याच्यावरनं आमची सगळं धर्म आम्ही काय करायचं हे प्लीज ठरवू नका. दुसरं असंही सांगते, हल्ली ना ते फेसबुकवरती आणि ह्याच्यावरती खूप मेसेजेस येतात, मुलींवरती आता लक्ष ठेवा, त्यांना या दुकानातनं विकत काही घेऊ देऊ नका, त्यांना असं करू देऊ नका. आम्हाला ना त्या मुलांपासून जास्त धोका नाहीये जे आम्हाला प्रपोज करू इच्छित आहेत. आम्हाला तुमच्यासारख्या लोकांपासून जास्त प्रॉब्लेम आहे जे सतत आम्हाला म्हणतायत की नाही नाही इतक्यात बाहेर जाऊ नका, याच्याशी लग्न करू नका, तुम्ही आमच्यावर अंकुश ठेवताय, आम्हाला तुमच्यापासून प्रॉब्लेम आहे. आणि हे एक मी बाई म्हणून सांगते. पण काय आहे ना, कितीही माझा राग असला काही असलं तरी मला जेन्युअनली असं वाटतं की मला दुसरं काही करता येत नाही. म्हणजे मी या सगळ्याच्या मध्यभागी आहे या सगळ्या प्रॉब्लेमच्या, कारण मी प्रेम केलं. आणि मला असं वाटतं याचा समारोप मी हेच करून सांगीन की आपल्याला प्रेम करता आलं पाहिजे. द्वेष करणं सोपं आहे हो, ते काय कोणी सांगितलं की पटकन करता येतो. प्रेम करायला ना खरं तर लोक म्हणतात प्रेम आंधळं असतं, नाही नाही, प्रेम टिकवायला जास्त ताकद लागते. मी म्हणून एक छोटीशी शेवटची कविता म्हणते. सॉरी, माझ्या कविता हिंदीत लिहिते त्यामुळे.
वो मोहब्बत पे पहरा लगाएंगे, वो मोहब्बत पे पहरा लगाएंगे, साथी हम प्रेम कर लेंगे. वो मोहब्बत पे पहरा लगाएंगे, साथी हम प्रेम कर लेंगे. वो झूठ को सच कहेंगे, हम सच में प्रेम कर लेंगे. वो ऐसे उदाहरण पेश करेंगे जिनमें लड़कियां बेची जाती है, जलाई जाती है, मार दी जाती है. वो उन सब मर्दों को माफ करेंगे जिन्होंने अपने ही धर्म की स्त्रियां बेची, जलाई या मारी है. साथी, ये वो लोग हैं जो अपने घर की औरत को खुलकर सांस नहीं लेने देते. साथी, ये लोग हैं जो अपने घर की औरत को खुलकर सांस नहीं लेने देते, उनका नाम तक अपना नहीं रहने देते. याच्यावरनं मला हेही सांगावंसं वाटतं, माझं नाव सतत रसिका आगाशे अयूब असं लिहिण्यात आलेलं आहे. मला आगाशेच सोडायचे होते, अयूब नाही लावत मी अजून. सो माझं नाव रसिका आहे फक्त. तो साथी, ये वो लोग हैं जो अपने घर की औरत को खुलकर सांस नहीं लेने देते, उनका नाम तक अपना नहीं रहने देते. ये अब हमें प्रेम का पाठ पढ़ाएंगे, ये अब हमें प्रेम का पाठ पढ़ाएंगे. साथी, हम उन्हें प्रेम करके दिखाएंगे. वो तर्क नहीं समझते, प्रेम भी तर्क नहीं समझता. वो तर्क नहीं समझते, प्रेम भी तर्क नहीं समझता, पर फिर भी वो प्रेम को नहीं समझते. लगाते हैं बंदिशें, हारे हुए हैं. उन्होंने सत्ता के खेल में जात, धर्म, वृथा अभिमान, खाली लोग, खाली दिमाग, सबका इस्तेमाल किया है, पर अब की बार प्रेम को घसीटा है. वो कानून बनाते रहेंगे, वो सबको बर्बर युग में ले जाते रहेंगे, वो अपने मन की करेंगे. साथी, हम अपने मन की करेंगे, हम प्रेम करेंगे. धन्यवाद. जय भीम.